नमस्कार, मी Rahul Kulkarni. म्हणाल तर आजचं विश्लेषण थोडंसं मुक्त चिंतन आहे आणि बरीचशी मतच आहेत त्याच्यामध्ये, पण ते आवश्यक आहे असं मला वाटतं. गोष्ट मी सांगतोय अमेरिकेची, पण मला सांगायचं आहे प्रकाश सोळंकींची. प्रकाश सोळंकी हे तेच आमदार आहेत की ज्यांनी मराठा आरक्षणाचा आंदोलनाचा मुद्दा जेव्हा खूप असा उच्चतम पातळीवरती होता तेव्हा त्यांच्या समर्थकाच्या मते ते योग्यच बोलले होते, पण ते बोलले आणि त्याची व्हिडिओ क्लिप वा ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. परिणिती त्यांच्या घरावरती हल्ला होण्यात झाली आणि ते इतक्या अस्वस्थ होते की त्यांनी शेवटी त्यांच्या भूमिकेतला बराचसा बदल हा सभागृहात त्यांच्या बोलण्यात पण दिसला. आता त्यांचं एक वक्तव्य पुन्हा चर्चेत आहे, पण आपण गोष्ट सुरुवात करू अमेरिकेच्या समाजव्यवस्थेपासून. साधारण आपली धारणा काय, तर अमेरिकेची समाजव्यवस्था मुक्त आहे. तिथं स्त्री आणि पुरुष यांच्यातल्या लैंगिक संबंधापासून ते विवाह संबंधापर्यंत जे काही हॉलिवूड चित्रपटातनं आपल्याकडे चित्रीकरण आलंय त्याच्यातनं आपल्याला असं वाटतं की समाजामध्ये तिथे नैतिकतेचे बंध फार सैल आहेत. प्रत्यक्षामध्ये बिल क्लिंटन आणि मोनिका लेविन्स्की, कारण त्यांचा आत्मचरित्राचा काही भाग मी वाचला, पूर्ण नाही वाचला, तर त्या दोघांचे संबंध जेव्हा तिथे उघडकीस आले तेव्हा आपल्याकडे जसं इम्पीचमेंट असतं तसं तिथे राष्ट्राध्यक्षावरती महाभियोग चालवला गेला. अर्थात तो पास झाला नाही आणि बिल क्लिंटन यांचा यांनी त्यांचा कार्यकाळ पूर्ण केला आणि त्यानंतर दीर्घकाळानंतर एक चार पाच वर्षापूर्वी मोनिका लेविन्स्की यांचं आत्मचरित्र आलं. पण तेव्हाही हा प्रश्न पडला होता की ज्या अमेरिकन समाजव्यवस्थेमध्ये इतका मुक्तपणा आहे त्या समाजव्यवस्थेमध्ये एखाद्या राष्ट्राध्यक्षाचे विवाहबाह्य संबंध, तेही त्यांच्याच कार्यालयात काम करणाऱ्या, व्हाईट हाऊसमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीचे विवाहबाह्य संबंध, तर याच्यात एवढं काय आरडाओरड व्हावी आणि त्याची इतकी मोठी चर्चा व्हावी. तर तेव्हाचं एक आकलन मला आठवतं, बहुतेक गार्डियनमध्ये ते आलं होतं की अमेरिकन समाजव्यवस्थेमध्ये एक सुप्त अशी भावना आहे. ती सुप्त भावना अशी आहे की आपण जे करतो आहोत आणि आपल्या आजूबाजूला जे घडते ते एक वेळा क्षम्य आहे, पण आपल्या विचाराचं किंवा आपल्या राष्ट्राचं नेतृत्व करणारा जो व्यक्ती आहे त्यांनी साधारणपणे आदर्शवादीच वर्तन करायला हवं. म्हणजे त्यांनी अफेअर करू नये, त्यांनी भ्रष्टाचार करू नये, त्यांनी अनैतिक कामं करू नये. आत्ताच्या अमेरिकेबद्दल नाही बोलत मी, तेव्हाच्या. आणि मग त्यामुळं मोनिका लेविन्स्की आणि बिल क्लिंटन यांच्या संबंधावरती खूप मोठी चर्चा झाली आणि फायनली त्याच्यातनं काहीच बाहेर आलं नाही. तसंच आपल्यासुद्धा समाजामध्ये आपण जे गोष्टी करतो, म्हणजे आपण एका ठिकाणातनं दुसऱ्या ठिकाणी जाऊन, एका शहरातनं दुसऱ्या आपल्या गावाकडे जाऊन ज्या नेत्यानं दिलेली गाडी आहे त्या गाडीत बसून त्या नेत्यानं दिलेल्या पार्ट्या यच्छेद उपभोगून, म्हणजे मी सगळ्याबद्दल नाही बोलत, मतदान करत असतो. आणि म्हणून अशा वेळेला त्याच्यासाठी जो खर्च येतो, मी आता कोल्हापुरात गेलो तो कोल्हापूर जिल्ह्यातले एक आमदार मला भेटले, ते म्हणाले की पूर्वी आमचा नेता कार्यकर्त्यांच्या नावाने जेव्हा साद घालायचा तेव्हा कार्यकर्ते असे मुंग्या बाहेर याव्यात घरातनं तसे बाहेर यायचे आणि कार्यकर्त्यांना कुठल्याही वेगळ्या बळाची गरज नसायची. आत्ताच तशी स्थिती नाही आहे. कोणताच कार्यकर्ता हा केवळ पक्षासाठी आणि नेत्यासाठी काम करायला तयार नाही. मी हा शब्द वापरलाय, कोणताच कार्यकर्ता. आत्ताच्या कार्यकर्त्याला कुठलं ना कुठलं तरी बळ लागतं. आणि मग त्या नेत्यांनी मला सांगितलं की आता माझ्याकडे पगारी कार्यकर्ते आहेत. पगारी कार्यकर्ते आहेत म्हणजे अगदी त्यांना दोन हजार रुपये जरी मानधन म्हटलं आणि त्याच्यामध्ये एक हजारे कार्यकर्ते असतील तर you can imagine की त्याच्यासाठीचा खर्च किती आहे. आणि म्हणून जेव्हा प्रकाश सोळंके यांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये चपटी म्हणजे दारू, कोंबडी, बकरे आणि लक्ष्मी दर्शन द्यावं लागेल असं सांगितलं, तर हे वास्तव नाही आहे. म्हणजे ही समाजातली किती मोठी हिपोक्रसी आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपासून ते आपण ज्या देशात कायदे बनवण्यासाठी आपल्या लोकप्रतिनिधीला पाठवतो त्या लोकप्रतिनिधीच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये जे आत्ता सोळंके साहेबांनी सांगितलं तेच घडतं, तेच. आता बारामतीमध्ये झालेल्या सहकारी साखर कारखान्याची निवडणूक कव्हर केली एक्सटेन्सिव्हली सहा दिवस, आणि मला आश्चर्य वाटलं की त्या निवडणुकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांचं पॅनल आहे, त्याला श्री चंद्रराव तावरे यांच्या दुसऱ्या पॅनलने प्रति आव्हान दिले आणि दोन्हीही बाजूनं एकमेकावरती लक्ष्मी दर्शनाचे आरोप झाले. कोणी म्हटलं वीस कोटी रुपये खर्च झाले, कोणी म्हटलं पंचवीस कोटी रुपये खर्च झाले. पण मी एकच सांगतो तुम्हाला की पैसे बक्कळ खर्च झाले. म्हणजे ज्या साखर कारखान्याला आपला ऊस जातो आणि तिथे आपल्याला भविष्यातल्या पुढच्या पाच वर्षासाठी दराची हमी हवी आहे, तिथे सुद्धा मतदारांनी पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार रुपये घेऊन मतदान केलं आणि सगळ्यांनीच सरसकट केलं असं मला म्हणायचं नाही. पण ही समाजातली हिपोक्रसी आहे की आपण जे घडतंय आपल्या आजूबाजूला ते उघड्या डोळ्यांनी आपण बघतोय आणि we are also the part of the same system. तर त्याच्याबद्दल लगेचच सोळंकेंना आपण नावं ठेवतो. अर्थात त्यांनी जाहीर असं वक्तव्य करून टी एन शेषन यांना अभिप्रेत असलेली निवडणुकीची प्रक्रियाच जोपर्यंत परत येत नाही तोपर्यंत असं बोलणं, म्हणजे तिथे आता बंधन आहेत आपल्याकडे खर्चाला खासदारापासून ते आमदारांना, तर तीच उठवावीत असं जे मागणी करतात त्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की जे प्रकाश सोळंके म्हणतात त्याला जर अधिकृत मान्यता दिली तर मग तर ज्यांच्याकडे पैसा आहे ते उघडपणे उच्छाद मांडतील. उच्छाद आता तो मांडलेला आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यातल्या विधा लोकसभा मतदारसंघामध्ये एका एका निवडणुकीचा खर्च दोनशे कोटी दीडशे कोटी रुपये सांगितला गेलाय आणि त्याच्यामध्ये कुठेही एक्झाजरेशन नाहीये, अतिशयोक्ती नाहीये, हे वास्तव आहे आपलं. त्यामुळं प्रकाश सोळंके जे म्हणाले ते त्यांना पक्षातनं विचारणा होईल, ते त्याचा काहीतरी खुलासा करतील, आपल्याला अपेक्षित असलं मला असं म्हणायचंच नव्हतं असं म्हणेल. श्री नितीन गडकरी पासून ते प्रकाश सोळंकीपर्यंत सगळ्यांना माहिती आहे की निवडणुकीमध्ये लक्ष्मी दर्शन होतं, त्याच्याशिवाय निवडणुकाच पार पडत नाहीत. आपण जसं अमेरिकन व्यवस्थेमध्ये तिथल्या लोकांना असं वाटतं की आपण जे करतो आहोत ते ठीक आहे, इतरांनी ते करू नये, हा खरा आक्षेपाचा भाग आहे. आता यातनं दुर्दैवाने काय झालंय की आपण आपल्या जातीचा उमेदवार निवडून देतोय. कोणी काही म्हणू दे, बिहारला आपण नावं ठेवतो की बिहारमध्ये सर्वाधिक जातीवाद होता. माझं मत आहे ते खोटं आहे. बिहारपेक्षा महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रचंड जातीवाद होतो. आपण तेवढेच जातीवादी आहोत, आपण भंपक आहोत. आपण जेव्हा शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा म्हणतो त्या विचारधारेतला कोणताच भाग आपण कधीच स्वीकारलेला नाहीये. महाराष्ट्राच्या स्थापनेपासूनच्या आत्तापर्यंतच्या निवडणुकीमध्ये एक अपवाद जो संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा आहे की जेव्हा तो डिकास्ट झाला होता संपूर्ण महाराष्ट्र, उर्वरित निवडणुकीमध्ये आपण पैसा, जात, मिळणारी आमिष यांनाच बघून मतदान केलेलं आहे. फार कशाला, विधानसभा निवडणूक आत्ताची दोन हजार चोवीसची झाली, त्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीला जो पैसा आला ते काय होतं? ती काय वेलफेअर स्कीम आहे? त्यामुळं मुद्दा असा आहे की जे लोक प्रकाश सोळंकींना नावं ठेवतायत ते त्याच अमेरिकन मानसिकतेचे आहेत जे भारतीय मानसिकतेमध्ये तर अशी ओतप्रोत भरलेली आहे. आपण सगळे खोटे खोटे वर्तनाची अपेक्षा करणारे भंपक लोक आहोत आणि आपल्याला हे माहिती पाहिजे की याच्यातनं सुधारणाला निश्चित व्हावं आहे. खास करून जी तरुण पिढी आलेली आहे ती तरुण पिढी ह्या सुधारणाला पुढे घेऊन जाईल. अनेक ऑड्स या देशामध्ये असले, अनेक विरोधाभास असले तरी ह्या देशातली लोकशाही टिकलेली आहे, ती समृद्ध होत जाईल आणि ती जेव्हा समृद्ध होईल तेव्हाच आपल्या ह्या देशात नवं काहीतरी राज्य येईल आणि त्यासाठी आपल्याला जात, पात, धर्म, पैसा याच्या पुढे जाऊन निवडणुकीचा विचार करावा लागेल. त्यामुळं मुद्दा म्हणून मी आज सकाळी हा विषय घेतला की मोनिका लेवेन्स्की, बिल क्लिंटन आपल्या निवडणुकीतल्या चपट्या, कोंबडे, बकरे आणि लक्ष्मी दर्शन सगळीकडे जगात हेच असतं. फक्त आपल्याला ते इतरांकडनं आदर्शवादाची वागणुकीची अपेक्षा धरतो आणि मग त्याच्या अनुषंगाने आपल्याला असं वाटतं की जे घडतंय ते चांगलं नाहीये. थांबूया आपण.